नमस्कार. हवामान व सागरशास्त्रामध्ये पुढचा जो भाग आहे आता आपण अभ्यास करणार आहोत तो तापमानाचे उभ्या दिशेचे वितरण. तापमानाचे उभ्या दिशेचे वितरण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक वाक्य येते की जसजसे वर जावे तसतसे तापमान कमी होत जाते. जसजसे वर जावे तसतसे तापमान कमी होत जाते. आता यालाच तापमानाचे ऊर्ध्व वितरण, तापमानाचे ऊर्ध्व वितरण म्हणजे जसं वर जावं तसं तसं तापमान काय होत जातं, कमी होत जातं. आता एखादा बर्फाच्छादित डोंगर आहे किंवा हिमालयातला डोंगर आहे, त्या डोंगरावरचं तापमान कसं असणार आहे, थंड असणार आहे, कारण बर्फाच्छादित आहे. आणि त्यामुळे तिथे आपण जसं उंचीवर जाऊ तसं तापमान काय असणार आहे, कमी असणार आहे. जमिनीलगत सौरशक्तीचं भूउत्सर्जन, तापमानाचं उत्सर्जन जास्त असतं, त्यामुळे जमिनीलगत तापमान जास्त असतं. जसं वर जाऊ तसं उत्सर्जनाचं प्रमाण कमी पाहायला मिळतं, म्हणून वरती तापमान कसं असतं, कमी असतं. जमिनीलगत तापमान जास्त आणि वरती तापमान कमी असतं. आता जसं वर जाऊ तसं, किंवा आपण जर वर जायचं म्हटलं तर हवाई जहाज आहे, रॉकेट्स आहे, कृत्रिम उपग्रह आहे, याद्वारे आपण तापमानाची उंची मोजू शकतो, है ना. सगळीकडे वेगवेगळं तापमान आपल्याला पाहायला मिळतं. मग हे जे तापमान सगळीकडे वेगवेगळं पाहायला मिळतं, तर मग हे वेगवेगळं का आहे, तर उंचीनुसार हवेच्या तापमानात होणारे बदल. म्हणजे कधी कधी काय होतं, एखादा डोंगर चढताना तापमान कमी व्हायच्या ऐवजी वाढलेलं पाहायला मिळतं. मग तापमानाची ती यादृच्छिकता किंवा ऱ्हास प्रमाण असेही म्हणतो. उंचीनुसार हवेच्या तापमानात होणारा बदल तापमानात ऱ्हास प्रमाण सर्वसाधारणतः दर किलोमीटरला, म्हणजे आपण जसं वर जावं तसं किती तापमान कमी होतं, म्हणजे 1 किलोमीटर वर गेलं, उंच चालत गेलं 1 किलोमीटर वरती, तर 6.50 अंश सेंटीग्रेड तापमान कमी होतं. 1 किलोमीटर वर गेलं जमिनीपासून तर 6.50 अंश तापमान काय होतं, कमी होतं. यालाच ऱ्हास प्रमाण असं म्हटलेलं आहे. आणि जर मोठ्या प्रमाणात तापमान कमी झालं तर त्याला उच्च वातावरणातील विक्रमिता असं म्हणतात. म्हणजे आता मी तुम्हाला जे परिमाण सांगितलं ते दर किलोमीटरला सांगितलं, तर ते या ठिकाणी मीटरमध्ये पण सांगू शकतो आपण. म्हणजे 1000 मीटरला 6 सेंटीग्रेड या प्रमाणात तापमान कमी होते त्याला समताप ऱ्हास प्रमाण, नॉर्मल लॅप्स रेट असे म्हटलेले आहे. तापमान कमी होतं त्याला अनेक गोष्टी घटक जबाबदार आहेत. हवेतील असणारं बाष्प आहे, हवेतील असणारे वेगवेगळे धुलीकण आहेत, तर या कारणामुळे तापमान कमी होतं. आता कधी कधी तापमान वरती गेलं असतं तर वाढतं, त्याला तापमानाची विक्रमता असे म्हणतात. असं का होतं? तापमान कधी कधी वाढतं म्हणजे जमिनीलगत जे बाष्प आहे, पाण्याची जी वाफ होते ही वाफ वरती जाते बाष्पाच्या स्वरूपात आणि ते बाष्प वरती गेल्यानंतर तिथे ती थंड होते, म्हणजे खालनं आणलेली उष्णता वर नेऊन टाकली जाते. मग कधी कधी वरती आपल्याला तापमान जास्त पाहायला मिळतं. याला तापमानाची विक्रमता असेही म्हटले जाते. हे आपल्याला फक्त या ठिकाणी एवढंच बघायचंय, जस जसे वर जावे तस तसे तापमान कमी होत जाते. तापमान कमी होण्याचा दर काय, तर साधारणतः 1 किलोमीटर वर गेलं तर 6.50 अंश सेंटीग्रेड किंवा 1000 मीटरला 6 सेंटीग्रेड इतकं तापमान काय होतं, कमी झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. धन्यवाद.